कोल्हापूर अर्बन को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीनं दुसऱ्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून स्टेशन रोडवरील इंगळे साडी हाऊस शेजारील इमारतीत स्थलांतर केलंय. प्रसिद्ध उद्योगपती सोपान पाटील यांच्या हस्ते फीत कापून नवीन वास्तूत प्रवेश करण्यात आला. शुभेच्छा देण्यासाठी मान्यवरांनी गर्दी केली होती. कोल्हापूर अर्बन को-ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची 2 वर्षांपूर्वी स्थापना झाली. महालक्ष्मी चेंबर्समधून सोसायटीच्या कामकाजाला सुरुवात झाली. पारदर्शी कारभार, काटकसर आणि सभासदांचं हित जोपासण्याचं काम सोसायटीनं केलंय. संस्थापक संदीप गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली कामकाज करताना संस्थेनं ग्राहकांचा विश्वास संपादन केलाय. संस्थेची 5 कोटीच्या ठेवींकडे वाटचाल सुरू आहे. ग्राहकांच्या सोयीसाठी संस्थेनं स्टेशन रोडवरील इंगळे साडी हाऊस शेजारील इमारतीमध्ये स्थलांतर केलंय. उद्योगपती सोपान पाटील यांच्या हस्ते फीत कापून नवीन वास्तूत प्रवेश करण्यात आला. मुदतबंद ठेव, दामदुप्पट ठेव, पिग्मी ठेव, रिकरिंग ठेव अशा आकर्षक ठेव योजना उपलब्ध आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या ठेवीवर 1% जादा व्याजदर दिला जातो. तसंच ठेवीच्या रकमेवर संस्थेनं पेन्शन प्लॅन सुरू केल्याची माहिती संस्थेचे चेअरमन डॉक्टर उत्तम गव्हाणे यांनी दिली. नवीन वास्तूमधील कार्यालयाच्या शुभारंभप्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी मान्यवरांनी गर्दी केली होती. सोसायटीचे संस्थापक संदीप गुरव, चेअरमन डॉक्टर उत्तम गव्हाणे, उपाध्यक्ष दिलीप जाधव यांनी शुभेच्छांचा स्वीकार केला. यावेळी संतोष अंगठेकर, अजित कुंभार, शंकर गुरव, विश्वास चौगुले, राजकुमार चौगुले, सरफराज मणेर, इलियास मणेर, दीपक कांबळे, व्यवस्थापक लक्ष्मीकांत वडगावकर यांच्यासह सभासद उपस्थित होते.